नमस्कार, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दैनिक उपाय क्रमांक 12. आज बऱ्याच कालावधीनंतर आपण हा उपाय करत आहोत, पण हा देखील उपाय अनुभव सिद्ध आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी हा उपाय करून पाहिलेला आहे आणि त्याचे चांगले परिणाम आजपर्यंत त्यांना आलेले आहेत. तर उपाय अत्यंत सोपा आणि साधा आहे. आपल्या मनातल्या इच्छा जर भगवान शंकरांकडून आपल्याला प्राप्त करून घ्यायच्या असतील तर हा अत्यंत सोपा उपाय आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान शंकर हे तपश्चर्येने लवकर प्रसन्न होणारी देवता आहे. आपल्या मनातल्या इच्छा भगवान शंकरांकडून जर आपल्याला प्राप्त करायच्या असतील तर हा सोपा उपाय आहे. हा उपाय नक्की करून पहा. उपाय काय करायचा आहे तर सोमवारी सकाळी 6 ते 8च्या दरम्यान बेलाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मनापासून आपल्याला हवी असलेली इच्छा त्या बेलाच्या झाडासमोर प्रकट करायची आहे. इच्छा सांगून झाल्यानंतर त्या बेलाच्या झाडाला 5 प्रदक्षिणा घालाव्यात आणि त्यानंतर त्या बेलाची 11 पाने काढावीत आणि कोणत्याही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन शंकराच्या पिंडीवर अर्पण करावी. तीच इच्छा पुन्हा भगवान शंकरांपुढे व्यक्त करावीत. हा उपाय तुम्ही करून पहा. हे सलग 11 सोमवार आपल्याला करायचं आहे. असं केलं असता 11 सोमवारमध्ये आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते आणि आपलं जीवन सुखी, आनंदी आणि समाधानी होतं. हा उपाय नक्की करून पहा. अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.